असे वाटते मज, असे वाटते मज कवेत घ्यावी स्वप्ने सारी, त्या डोंगर दऱ्यांच्या कडेकपारी मारावी मी उत्तुंग भरारी. झुळझुळणाऱ्या त्या झऱ्यांचे खळखळणारे पाणी पाहून, किलबिलणाऱ्या पक्ष्यांसोबत नाच नाचुनी गाणे गाऊन, दूर सारे न पर्वत सारे जे देती मजला ललकारी, असे वाटते मज कवेत घ्यावी स्वप्ने सारी, त्या डोंगर दऱ्यांच्या कडेकपारी मारावी मी उत्तुंग भरारी. फेसाळणाऱ्या त्या लाटांचा अथांग असा हा सागर पाहून, सागरातील माशांसोबत हितगुज सांगून जावे वाहून. दूर सारे न तुफान सारे जे रोखतील माझी वाट वाहणारी, असे वाटते मज कवेत घ्यावी स्वप्ने सारी, त्या डोंगर दऱ्यांच्या कडेकपारी मारावी मी उत्तुंग भरारी. लुकलुकणाऱ्या त्या ताऱ्यांचा चमचमणारा रुबाब पाहून, आकाशातील ताऱ्यांसोबत जावे चमकून त्यांच्या सवेच राहून. दूर सारेन तो धूमकेतू जो रोखेल माझी वाट चमचमणारी, असे वाटते मज कवेत घ्यावी स्वप्ने सारी, त्या डोंगर दऱ्यांच्या कडेकपारी मारावी मी उत्तुंग भरारी, मारावी मी उत्तुंग भरारी.